शिराळा, वाळवा, शाहूवाडी तालुक्याचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय भाग्यविधाते, कोल्हापूर, सांगलीसह दक्षिण मध्य साताऱ्याचे राजकीय नेतृत्व, सर्वच क्षेत्रातील एक ढाण्यावाघ म्हणून ओळख असलेले आणि धाडसी नेतृत्व, विश्वास सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष, परमपूज्य स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे संस्थापक, शिराळा राईस मिल वाहतूक सहकारी संस्थेचे अध्यक्ष, शिराळा तालुका खरेदी विक्री सहकारी संघाचे संस्थापक इत्यादींचे शिराळा तालुक्यात सहकाराचे जाळे निर्माण करून सर्व सामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रसंगी स्वतःचे जीवन त्याच ध्येयासाठी समर्पित करणारे शिराळा तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय विश्वासराव नाईक उर्फ चिखलीकर भाऊ होते, असे प्रतिपादन आमदार सत्यजित देशमुख यांनी काढले. त्यांच्या स्वर्गीय विश्वासराव नाईक भाऊ यांच्या 57व्या पुण्यतिथीनिमित्त शिवछत्रपती शाळा कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळेस कैलासवासी विश्वासराव नाईक यांच्या फोटोचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांच्या राजकीय कारकिर्दीबाबत स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांच्या राजकीय कारकीर्द निर्माण करण्यात स्वर्गीय विश्वासराव नाईक भाऊंचा सिंहाचा वाटा आहे, असंही आमदार सत्यजित देशमुख यांनी म्हटलेलं आहे. यावेळी विश्वासराव नाईक भाऊंच्या प्रतिमेचे मिरवणूक घरापासून काढण्यात आली आणि यावेळेस रणजितसिंह नाईक, अभिजित नाईक, विक्रम नाईक, विश्वास प्रताप नाईक, राजसिंग पाटील, भाजप प्रदेश उपाध्यक्ष जयसिंगराव शिंदे सरकार, रावसाहेब यादव, सम्राट शिंदे, विश्वदीप नाईक, वरद नाईक, कामगार केसरी अभिजित शेणेकर, सचिन नलावडे, अतुल नलावडे, विद्याधर कुलकर्णी, बजरंग कोरणे, संतोष गायकवाड, फिरोज मुजावर, शिवछत्रपती शाळा, विश्वासराव नाईक कला वाणिज्य महाविद्यालय आणि बाबा नाईक विज्ञान महाविद्यालयाचे सर्व शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.